मुलं अभ्यासाच्या वेळेस ब्लँक होतात आणि एक्झाम आली तर अति स्ट्रेस घेत असतात. नक्कीच असं होत असतं मुलांच्या बाबतीत, नाही का? तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, parenting expert and NLP practitioner. आज मी हा तुमच्यासाठी एक आगळा वेगळा विषय घेऊन आले आहे, कारण आता परीक्षा येत आहेत आणि मुलं परीक्षेला सामोरे जात आहेत. तर असे अनेक मुलांसोबत पॅरेंट्ससुद्धा एक चिंतेत असतात, चिंतेने ग्रस्त असतात की मुलांचा अभ्यास कसा घ्यावा किंवा मुलांना अभ्यासाला सामोरे का जावं लागत आहे. तर असे अनेक प्रश्न पालकांच्या समोर आव्हान म्हणून उभे राहत असतात आणि मुलांना तर ह्या आव्हानांना सामोरे जावे लागत असते. तर आपला हाच व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. जर तुम्ही माझ्या या चॅनलवर सर्वप्रथम व्हिजिट देत असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला अशा related student development, parenting skill related किंवा mental health related, hypnotherapy related असे अनेक प्रकारचे व्हिडिओ माझ्या या चॅनलवर उपलब्ध आहेत आणि तुम्हाला याचा नक्कीच चांगला फायदा घेता येईल. एवढंच हा एक उद्देश आहे की तुम्ही माझ्या या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण मला माहीत आहे तुम्ही माझे व्हिडिओ नेहमीच जे काही माझे व्ह्युअर्स नियमित बघणारे आहेत ते नेहमीच बघत असतात, परंतु सबस्क्राईब करायला विसरतात. म्हणून एक छोटीशी आग्रहाची विनंती आहे की तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करावं. तर आजचा विषय आपण पुढे कंटिन्यू करूया, कारण ज्यावेळेस आम्ही नेहमी वर्कशॉप असेल किंवा इतर ट्रेनिंग्स असतील या ठिकाणी आम्ही मुलांच्या रिलेटेड जे काही प्रोग्राम करत असतो तेव्हा आम्ही आवर्जून विचारत असतो, मुलांना असतील किंवा पॅरेंट्सला असतील. तर असाच एक वर्कशॉप आमचं जस्ट झालेलं, त्या ठिकाणीसुद्धा हा प्रश्न होता की मुलांना अभ्यास का लक्षात राहत नाही, किंवा मुलंसुद्धा आम्हाला हेच उत्तर देतात की आम्हाला अभ्यास करताना जे आमचं वाचन आहे ते कॉन्सन्ट्रेशन आम्हाला होत नाही, किंवा अभ्यास करत असताना जे वाचलं आहे ते आमच्या लक्षात राहत नाही. असं का होतं याचा कधी प्रश्न मुलांना केला आहे का, किंवा मुलांनी विद्यार्थी असाल तर विद्यार्थी म्हणून तुम्ही स्वतःला केला आहे का, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण असं आढळून येतं की ज्या लोकांना खरंच काहीतरी ब्रेन रिलेटेड काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे ज्याची स्मरणशक्ती थोडी वीक आहे, अशा मुलांच्या बाबतीत ह्या गोष्टी होत असतात. परंतु सध्याच्या जगामध्ये जे काही वावरत आहे Studant, अशामध्ये असे म्हणजे शंभरातला एक दोन असतील की त्यांना हा प्रॉब्लेम असू शकतो, परंतु मोस्टली आता जेवढीही आपण मुलं बघत आहोत त्यांना हा गोष्टींचा म्हणजे ह्या गोष्टींना सामोरे जाण्यासाठी खूपच त्रास होत आहे आणि मुलांना लक्षात न राहणं किंवा अभ्यास करून त्याचं खूप बर्डन वाटत आहे, अशा अनेक प्रकारच्या जे काही चॅलेंजेस स्टडी रिलेटेड आहे, एक्झाम रिलेटेड आहे, ते मुलांना सामोरे जाणं हे एक आव्हानात्मकच ठरून गेलेलं आहे. तर अशा वेळेस मुलांनी काय करावं हा एक खूप मोठा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला आधी प्रश्न केला होता की असं कधी विचारलं आहे की का लक्षात राहत नाही? जरी आपण मुलांना विचारलं असेल तर की त्यांच्या पास्टमध्ये जरी तुम्ही विचारलं मुलांना की तुमच्या पास्टमध्ये ज्या काही घटना घडल्या असतील, जसे की तुमच्या बालपणातल्या जे असू शकतात, जर मुलं लहान असतील त्यावेळच्या सुद्धा अशा काही घटना असतात ते मुलांच्या आवर्जून लक्षात राहतात. जसं की एखादी तुम्ही कोणा मुलाला मारलं असेल किंवा कोणी तुमच्या वस्तू काही कोणी हिसकावली असेल किंवा तुम्हाला कोणी काहीतरी लहानपणामध्ये कोणी टोचून बोललं असेल, रागात बोललं असेल किंवा मारलं असेल, तर ह्या गोष्टीसुद्धा तुमच्या स्मरणात राहू शकतात. तर असं नेमकं काय होतं की ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करूनसुद्धा तुमचा अभ्यास पेपर ऐन वेळेस पेपर येताच तुम्ही विसरून जातात? तर हा मात्र प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर मुलांना आवर्जून विचारावा आणि पॅरेंट्स असतील तर नक्कीच विचारा, कारण हे गोष्टी कशामुळे होत असतील. तर ह्याच गोष्टी आपण पुढे बघणार आहोत. तर याआधी मात्र तुम्ही नक्कीच हा प्रश्न मुलांसाठी विचारण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि मुलं असतील तर मात्र तुम्ही स्वतःला विचारा हा प्रश्न की मला लक्षात का राहत नाही. त्याचं उत्तर मी तुम्हाला देणारच आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की यावेळेस आपण म्हणजे ज्यावेळेस तुम्ही खरोखर मेहनत घेत असतात, वाचन करत असतात, परंतु आपण त्या रिलेटेड का वाचत आहोत हा आपण स्वतःहून कधी प्रश्न निर्माण करत नाही. फक्त परीक्षा आहे म्हणून आपण अभ्यास करत असतो आणि परीक्षेला सामोरं जाण्यासाठी हे अभ्यास करत असतो असं तुम्ही म्हणत असाल तर नक्कीच हे बरोबर आहे. परंतु अभ्यास लक्षात न राहणं याचं मूळ कारण हे असू शकतं की योग्य ते तुमचं जे काही गोल आहे ते तुम्ही कधीच सेट केलेलं नसतं. कारण आम्ही बऱ्याच मुलांना विचारत असतो की तुम्ही अभ्यास का करत आहात, तुम्ही एक्झाम का देत आहात, तर त्यावेळेस मुलांकडे असं कुठलंच निश्चित ध्येय नसतं किंवा गोल्स नसतं की त्यांनी हा अभ्यास का करावा किंवा किती पर्सेंटेज त्यांना हवे आहेत, असं काही त्याचं नियोजन वगैरे त्यांच्यामध्ये नसतं. म्हणून एक हा मुद्दा असू शकतो की गोल सेटिंग नसणं आणि सगळ्यात महत्त्वाचं असतो योग्य ते नियोजनाचा, आणि थर्ड आहे ते म्हणजे योग्य ते मार्गदर्शन आणि चौथं आहे ते म्हणजे योग्य ते इन्व्हायरमेंटचा. ह्या गोष्टी जर मुलांमध्ये होत असतील या मुलांच्या स्टडीवरसुद्धा होत असतो आणि विद्यार्थ्यांच्या जीवनावर नक्कीच होत असतो. कारण जर तुमचं ध्येय जर तुम्हाला माहिती नसेल कसं पूर्ण करायचं आहे तर तुम्ही पूर्णत्वास देण्यासाठी कुठलीच हालचाल तुम्ही करू शकत नाही. जसं की म्हणाले की तुम्हाला योग्य त्या मार्गदर्शनाची सुद्धा एक नितांत गरज असते. जर आपल्या मुलांना आपण मार्गदर्शन चांगलं नियोजन करून दिलं तर नक्कीच त्यांचा अभ्यासामध्ये त्यांचा रस नक्कीच निर्माण होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांचे स्किल जर आपल्याला माहिती पडल्यात, जसं की त्यांचं अनेक अनेक प्रकारचे म्हणजे प्रत्येक मूल हा युनिकच आहे, त्याच्यामध्ये अनेक टॅलेंट असे भरभरून असतात. जर आपण हा विचार केला की आपल्या मुलांचे जे काही स्किल आहेत त्याच्यावर जर आपण काम केलं तर नक्की आपल्या मुलांना या रिलेटेड म्हणजेच अभ्यासा रिलेटेड कसं रुची आणता येईल तर ह्या त्याच्या स्किलच्या माध्यमातून आपण स्टडीमध्ये उतरवू शकतात. जसं मी मागे एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की मुलांना हा 8 इंटेलिजन्स असतात आणि त्या या 8 इंटेलिजन्स स्किलवर जर आपण काम केलं तर नक्कीच आपल्या मुलांच्या आतील जे दडलेले काही कौशल्य आहेत त्याला उभारी देण्यासाठी मात्र आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो. आणि मुलांचा जो काही अभ्यास आहे, कारण अभ्यास हा वेगळ्या पॅटर्नने आपण मुलांना जर समजावून सांगितलं, जसं की आज अनेक माध्यमं आहेत मुलांना, जसं काही मेमरी ट्रेनिंग आहे.
किंवा स्मार्ट स्किल अनेक पद्धतीच्या टेक्निक्स आहेत. अशा पद्धतीने जर आपण मुलांना जर इंटरेस्टेड करून जर अभ्यास करून घेतला, कारण आपल्या ब्रेनच्या पॅटर्नला एकच माहिती असतं की कलर्स, इमोशन्स अशा अनेक माध्यमातून जर आपण स्टडीमध्ये इन्क्लूड केलं तर नक्कीच आपल्या स्टडीमध्ये या गोष्टी उतरायला लागतात आणि आपला अभ्याससुद्धा इंटरेस्टिंग पद्धतीने होत असतो. तर अशा अनेक गोष्टींचं माध्यम तुम्ही मुलांसाठी किंवा विद्यार्थी असतात तर तुम्ही अनेक इंटरनेट आता तुम्ही सर्चिंगमध्ये असतात तर अशा गोष्टींची तुम्ही सर्च करा की ज्याने तुम्हाला स्टडीमध्ये इम्प्लिमेंट करता येईल. कारण फक्त स्टडी हा फक्त एक कोणाला तरी दाखवण्यासाठी इम्प्रेशन म्हणून किंवा चांगले मार्क्स मिळवण्यासाठी नका करा, तुम्ही त्याचं इम्प्लिमेंट किती करत आहात हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ह्या अभ्यासा रिलेटेड जर खऱ्या गोष्टी कळल्या तर नक्की तुमचा अभ्यास आणि तुम्ही नक्की एन्जॉय करू शकता, कारण अभ्यास हा एन्जॉय करण्यासाठी असतो आणि स्टडीसुद्धा एन्जॉय करण्यासाठी असतो. असे अनेक मुलं आहेत की खूप हुशार असतात, बुद्धीने पण हुशार असतात, सगळ्या गोष्टी त्यांच्या नियोजन पद्धतीने असतात, परंतु अशा ऐन वेळेस त्यांच्यामध्ये असं काहीतरी ब्रेन रिलेटेड किंवा मेंटली रिलेटेड काहीतरी असे इन्सिडेंट होऊन जातात आणि त्यांचं मात्र कुठे ना कुठे एक्झाम फोबिया हा नावाचा त्यांच्यामध्ये एक डिसऑर्डर तयार होत असतो आणि त्यांना एन्झायटी असेल, स्ट्रेस असेल तर अशा मानसिक बाबींनासुद्धा सामोरे जाण्याचे या एक्झाम काळामध्ये मुलांना येत असतात. तर असं खबरदारीसुद्धा एक घेणं गरजेचं आहे. तर कुठल्याही प्रकारचा अतिरेक होता कामा नये, स्ट्रेस घेता कामा नये. जर आपल्याला आपले हेल्थ आणि आपलं मेंटल हेल्थ जर चांगलं ठेवायचं असेल तर नक्कीच हा अभ्यास तुम्ही आनंदाने आणि स्ट्रेसफुल माइंडने करू शकता. त्यासाठी मात्र डेली रुटीन तुमचं ठरवा आणि डेली रुटीननुसार तुम्ही स्वतःलासुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. कारण फक्त पूर्ण आणि पूर्ण वेळ तुम्ही फक्त अभ्यासात घालवत असाल तर मात्र तुमच्या शरीरासोबत तुमचं माइंडसुद्धा थकायला होत असतं आणि त्याला रिलॅक्स करणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणून डेली तुम्ही रिलॅक्सेशनची प्रॅक्टिस करा, मेडिटेशन करा, यामुळे तुमचं माइंड बॅलन्स होण्यासाठी आणि बॉडीसुद्धा रिलॅक्स होण्यासाठी मदत होईल आणि चांगलं पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्ही स्वतःला द्या, जेणेकरून तुमच्यामध्ये जे काही कुठेतरी काही गोष्टींची निगेटिव्ह तुमच्या एन्व्हायरमेंटमध्ये क्रिएट होत असेल अभ्यासा रिलेटेड किंवा इतर नातेवाईकांच्या बाबतीत असेल, कारण बऱ्याच वेळा ह्या वेळेस आपल्याला चारही बाजूने ऐकायला मिळत असतं, काही निगेटिव्ह गोष्टी असतात, तर या गोष्टींमध्ये तुम्ही न लक्ष देता याची दक्षता घ्या की आपल्या जेवढं जास्त होईल तेवढं पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणं गरजेचं आहे आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन स्वतःला देणंसुद्धा गरजेचं आहे. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवाल तेवढं तुम्ही पुढच्या स्टेपला एक चांगलं आनंदाने सामोरे जाऊ शकतात. हे अर्थातच बरोबर आहे आणि योग्यसुद्धा आहे. तर म्हणून आपण डेली आपल्या रुटीनबरोबर ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही इन्क्लूड करणं गरजेचं आहे. जर तुम्ही नक्कीच या गोष्टींचा जर तुम्ही वापर किंवा पद्धतीने जर तुम्ही नियोजन पद्धतीने जर तुमचा अभ्यासामध्ये इन्क्लूड केल्या, बरेच असे आमचे मुलं आहे जे आमच्या मेमरी ट्रेनिंगमध्ये वर्कशॉपमध्ये पार्टिसिपेट करत असतात आणि ह्या रिलेटेड त्यांचा एक्झाममध्ये ते इम्प्लिमेंट करत असतात, तर नक्कीच या गोष्टीचा त्यांना खूप चांगला फायदा होत असतो, कारण त्यांचा पूर्ण अभ्यास करण्याच्या पद्धतीचा चेंज होत जात असतात आणि त्यामुळे एन्जॉय करत करत हे सगळं मुलं अभ्यास करत असतात. जर तुम्हालासुद्धा यामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर नक्कीच आमच्या क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकतात आणि तुम्हाला योग्य ती माहिती आम्ही प्रोव्हाइड करू. जर तुम्हाला वाटत असेल तर आमच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट व्हावं तर नक्की तुम्ही पार्टिसिपेट होऊ शकतात आणि तुमचा अभ्यास किंवा तुमचा मुलांचा हे जे काही स्ट्रेस आहे त्याला कमी करण्यासाठी आम्ही नक्कीच सहकार्य तुम्हाला करू शकतो. जर हा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होत राहील. तर तोपर्यंत नमस्कार.